नवीन धंदो चालू केल्यानंतर माझा मित्र स्वतःच्या कष्टाने वरती आलो शेठ, मास्तर असणारच ना. हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे पुन्हा. थोडीशी वाट बघ मित्रा, वेळ तुझी पण येतली. बंदया रे बंदया करना तू बंदया, डरना तू बंदया. कोणाच्या पाया पडायची गरज नाही आपल्याला शेठ, कारण इथे आम्ही स्वतः मालक म्हणून जगतोय.
बैगन.
ठीक है.
पाहिजे रुबाब. मित्रांनो, आयुष्यात कितीही संकटे आली ना तरी घाबरायचं नाही. त्या संकटांना सांगायचं, जो बाबा दिल ये जिद्दी है. कितीही पडलो तरी पुन्हा नव्याने उभा राहील, पण हार मानणार नाही. मागू नको आधार, शोध तुझं तू दार. नपास झालो म्हणून काय झालं शेठ, पेपर तर सगळेच लिहिले ना.
बैगन.
अरे पांडुरंगा.
कैसा नियतीचा खेळ.